लाडक्या बहिणीच्या खात्याला जे काही 17वा, 18वा, 19वा हप्ता येणे जे काही प्रलंबित होते, तर ते प्रलंबित हप्ता येण्याला सुरुवात झालेली आहे. 31 डिसेंबरपासून बऱ्याच बहिणीच्या खात्याला 17वा हप्ता जमा झालेला आहे. 1500 रुपयाचा निधी जमा झालेला आहे आणि हा जमा होत असताना संक्रांतीच्या दिवशी 3000 रुपये जमा होणार असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. त्यात विरोधकांनी हा आचारसंहितेचा भंग होईल असा आक्षेप घेतला होता. मात्र सरकारनं त्याच्यावर स्पष्टीकरण दिलं, म्हणजे सरकारच्या मंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं की जी काही आधीचीच योजना सुरू आहे तर तिच्याबाबत आचारसंहितेच्या कालावधीचं कुठलंही बंधन नसतं. आणि मग त्यांनी जो काही पैसे आहेत तर ते आज 13 जानेवारीला दुपारपासून बऱ्याच बहिणीच्या खात्याला जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काहींना याबाबतचे मेसेजसुद्धा आले असतील किंवा काहींचे SMS alert नसतील तर अशांना मेसेज आले नसतील. मात्र बऱ्याच लाडक्या बहिणींनी स्वतःची खाती चेक केली तर त्यांच्या खात्याला ते पैसे आढळून आलेले आहेत. मात्र हे जे काही सरकारकडून जे काही 17वा, 18वा आणि 19वा हप्ता जो काही येणे बाकी आहे, तर या संदर्भात सरकारकडून प्रचंड असा विलंब झालेला आहे की नोव्हेंबरमध्ये तो हप्ता मिळणं अपेक्षित असताना जवळपास 1 नोव्हेंबरपासूनच दररोज वेगवेगळ्या बातम्या हे भैताडबेलने काही टाकत होते की आज जमा झाला, उद्या जमा झाला, 3 वाजता जमा झाला, या बारा बँकेत जमा झाला, त्या बारा बँकेत जमा झाला, या सगळ्या खोट्या बातम्या होत्या. त्याच्यानंतर 4 डिसेंबरपर्यंत 17वा हप्ता आणि 18वा एकत्रित जमा होईल असं सांगितलं होतं. त्याच्यानंतर आचारसंहितेचं कार्यक्रम सांगितलं होतं. त्याच्यानंतर 20 डिसेंबरपर्यंत आचारसंहिता आहे, 21 डिसेंबरच्या नंतर हे हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्याला जमा होतील. शेवटी 31 डिसेंबरचा मुहूर्त उजाडला. त्याच्यानंतर जे काही आहे तर ते 17वा हप्ता जो काही आहे तर तो लाडक्या बहिणीच्या खात्याला 31 डिसेंबर रोजी दुपारी 3 नंतर जमा व्हायला सुरुवात झाली आणि तो जमा होत असताना त्याच्यानंतर रात्रीच्या वेळी तांत्रिक अडचणी त्याच्यामध्ये निर्माण झाल्या. दुपारी दुसऱ्या दिवशी 1 जानेवारीला 11 वाजेनंतर काही बहिणींच्या खात्याला हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आणि मग अशा स्थितीमध्ये बऱ्याच बहिणी याच्यापासून अजूनही वंचित आहेत, त्यांच्या खात्याला हे पैसे जमा झालेले नाहीत आणि न जमा झाल्यामुळं मग बऱ्याच बहिणींनी असा गैरसमज करून घेतला की आपली KYC नाही झाल्यामुळं आपल्याला पैसे मिळाले नसतील. बऱ्याच जणींची KYCची प्रक्रिया पूर्ण झालेली असताना सुद्धा त्यांचा असा गैरसमज निर्माण झाला की आपली KYCची प्रक्रिया कुठेतरी चुकलेली असेल. मात्र चुकायचं त्याच्यामध्ये काहीच कारण नव्हतं, कारण बऱ्याच बहिणींनी KYC प्रक्रियेदरम्यान फक्त त्यांचं आधार कार्ड टाकलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर OTP घेतला गेला मोबाईलद्वारे. त्याच्यानंतर पतीचं आधार कार्ड टाकलं गेलं, त्यांचाही OTP घेतला गेला. यातून फक्त एकच गोष्ट सिद्ध झाली की महिला लाभार्थ्याचं आधारला मोबाईल नंबर लिंक आहे किंवा नाही याची पडताळणी केली गेली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 प्रश्न विचारले गेले होते की तुमच्या घरामध्ये कोणी शासकीय नोकरीवाला आहे किंवा त्याच्यानंतर तो प्रश्नही असे भूलभुलैया करून विचारले गेले होते की ज्याच्यामुळं लाभार्थी जे आहेत तर ते संभ्रमित होतील. म्हणजे सरकारचा स्पेशल याच्यातून बेईमानपणा होता हे स्पष्ट होतं, सिद्ध होतं की सरकारला एनकेन प्रकारे ही योजना बंद पाडायची. कारण योजना बंद करेपर्यंत जून महिन्यापर्यंत ही योजना बंद झालेली दिसणार तुम्हाला, ह्या आमचं भाकीत आहे. कारण सरकारला त्या पद्धतीनं पडताळणी करून एक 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 गाळणी करून हे सगळं असं करायचं आहे. कारण विधानसभेचा रणसंग्राम त्यांनी जिंकलेला आहे. बऱ्यापैकी सत्ता त्यांनी आता नगर परिषदांवर हासिल केलेली आहे. तोच त्याची झेरॉक्स पुनरावृत्ती त्यांनी नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये केलेली आहे. आणि याच पद्धतीनं मग ते EVMचा घोटाळा असेल किंवा अन्य कुठली कारणं असतील तर या पद्धतीनं महानगरपालिकांमध्ये सुद्धा ते आपली प्रस्थापित सत्ता प्रस्थापित करतील यात शंका नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यावर सुद्धा निर्विवादपणे सत्ता स्थापन करतील आणि इथून पुढे one nation one election one party म्हणजे एकच पक्ष, एकच राष्ट्र, एकच राज्य आणि एकच देश हे सगळं चालणार आहे. आणि तोपर्यंत तुम्ही आम्ही सगळे गुलाम झालेले असणार आहोत यात शंका नाही. या बोलण्याचा भक्तांना राग येत असेल तर हरकत नसावी, कारण बरेच असे यूट्यूबर आहेत की जे सरकारची तुती करतात, तारीफ करतात आणि खोट्या बातम्या देतात की आज लाडक्या बहिणीला इतके पैसे जमा झाले, तितके पैसे जमा झाले. यांच्याकडे कुठलंही पत्रकारितेचं लायसन नसतं किंवा काहीच नसतं किंवा संपादकीय संस्कारही होत नसतात. तरीसुद्धा सरकारच्या विरोधात बोललं तर संग्राम पाटील जे विदेशी नागरिक आहेत तर त्यांना सुद्धा ताब्यात घेतलं जाऊ शकतं. अशी ही स्थिती आणि परिस्थिती झालेली आहे. गावखेड्यामध्ये जागोजागी सेवा केंद्र सुरू झालेले आहेत आणि आमच्या 70-80% 90% महिला त्या धार्मिकतेच्या याच्यात गुरफटून त्यांना हे केलं जातं की खरी धार्मिकता काय आहे, खरा देव कशामध्ये, त्यांच्यापर्यंत पोहोचू दिलं जात नाही. चुकीची माहिती त्यांना दिली जाते. शैक्षणिक 14,000 शाळा बंद केलेल्या आहेत आणि तुम्ही आम्ही नुसती फक्त बघ्याची भूमिका घेतो आहोत. आर्थिकदृष्ट्या आम्ही तुम्ही सगळे परावलंबी झालेलो आहोत की या गटाचं त्या गटाचं, या बँकेचं त्या बँकेचं, अशी एकही बँक आणि गट आम्ही तुम्ही शिल्लक ठेवलेला नाही. एखादं जर 1000 लोक कुटुंबाचं गाव असेल तर जवळपास 950 कुटुंब ही वेगवेगळ्या कर्जाच्या खाईत आहेत. 50 कुटुंब जेमतेम पैसे पाळून असतील. ही वस्तुस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. कोणी नोकरदार सुखी नाही, कोणी मुलगा सुखी नाही, कोणी बायको सुखी नाही, कोणी माणूस सुखी नाही. गावगाव दारूचा महापूर आहे, गावगाव वरली मटक्याचे दुकानं सुरू येतं. राहिले सुईले या सोशल मीडियावर धिंगाणा चालू आहे की उसाच्या फडात गेल्यानं काय होतं, हे सगळं चालू आहे गोंधळ. पहिले आमच्या गावखेड्यातल्या बाया डोक्यावरचा पदर पण ढळू देत नव्हत्या. तिथं आता मेट्रो सिटीमध्ये रस्त्यावर धिंगाणा घालायला पोरी छोरी दारू पिऊन शिक्षणाच्या नावाखाली तिकडे काहीतरी गोंधळ चालू येतं.
लॉजवर दर 8 दिवसाला 10 दिवसाला धाड पडते आणि शाळा शिकणाऱ्या पोरी बाया हे पकडल्या जातात. ही सगळी अंधाधुंदी माजलेली आहे आणि यातून आता बाहेर निघणं खूप कठीण आहे. ही वास्तविकता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.